आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडे येथे दोंडाईचा नगरपरिषद बिनविरोध झाल्याबद्दल शिंदखेडा भाजपाचा जल्लोष. दोंडाईचा येथील नगरपरिषद यापूर्वीच नगराध्यक्ष मासाहेब नयनकुमार ताई रावल या छाननीच्या वेळेस बिनविरोध झाल्या होत्या. त्यानंतर माघारीच्या शेवटच्या दिवशी तब्बल सर्वच्या सर्व सव्वीस नगरसेवक सुद्धा बिनविरोध झाले आहेत. महाराष्ट्रात एकमेव नगरपरिषद नगराध्यक्षासह सर्व नगरसेवक बिनविरोध झाल्याची ठरली आहे. महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार तथा धुळे जिल्हा पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या कुशल मार्गदर्शक विकासात्मक कामाच्या जोरावर दोंडाईचा शहरातील नागरिकांनी व सर्वच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य ठेवल्यामुळे त्यांना त्यांच्या कामाची पावती म्हणून हा पराक्रम करण्यात त्यांना यश आले. या पार्श्वभूमीवर शिंदखेडा येथील शहर भाजपाच्या वतीने भगवा चौक व शिवाजी चौफुलीवर जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी नगरपंचायत गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, जिल्हा चिटणीस डी एस गिरासे, प्रवीण माळी, भाजपा शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश आप्पा देशले, भिला पाटील, मनोहर पाटील, दीपक देसले, युवराज माळी, विनोद पाटील, चेतन परमार, दादा मराठे, आर एच भामरे, सुयोग भदाणे, अबू कुरेशी, गुलाब सोनवणे, विनायक पवार, रमेश भामरे, मिलिंद पाटोळे, ज्ञानेश्वर सकट, नाना कुवर, भूपेंद्र देवरे यासह पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने सहभागी झाले होते. यावेळी शिंदखेडा नगरपंचायत येथील नगराध्यक्षासह सर्व सतरा नगरसेवक निवडून येण्यासाठी संकल्प करून तसा प्रचार सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी करावा असं जिल्हा चिटणीस डी एस गिरासे यांनी आवाहन केले. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
नामदार साहेबांच्या माध्यमाने फक्त दोंडाईचा शहर नाही तर शिंदखेडा शहर आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये एक विकासाची एक त्या ठिकाणी झंझावात सुरू आहे आणि हा जो विकासाचा झंझावात आहे हा सर्व सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी आवडलेला आहे, पसंत पडलेला आहे आणि त्याच्या माध्यमाने लोकांनी सुद्धा ठरवलेलं आहे की माननीय जयकुमार भाऊंच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे, सक्षमपणे उभं राहिलं पाहिजे. जेव्हा एखादा लोकनेता आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी काम करतो तेव्हा आपण आपली सुद्धा एक जबाबदारी असते आणि ती या ठिकाणी आपल्या दोंडाईच्या येथील सुज्ञ नागरिकांनी ती करून पण दाखवलेली आहे. आज आपण पाहिलं तर दोंडाईच्या शहरातील दोंडाईच्या नगरपालिकेचे सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि म्हणून आपण हा एक या ठिकाणी एक जल्लोष भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वावर संपूर्ण देशाने या ठिकाणी विश्वास ठेवलेला आहे.
संपूर्ण देशातील सर्व सर्वसामान्य जनतेचा केंद्रबिंदू मानून माननीय मोदी साहेबांनी काम केलेलं आहे. नंतर आपण पाहतो की राज्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस असेल यांच्या माध्यमाने सर्वसामान्यांना त्या ठिकाणी कशा प्रकारचा लाभ मिळाला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने सुशासन काय असतं हे माननीय देवेंद्रजींनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून आज आपण पाहतो की आपल्या या मतदारसंघामध्ये देखील की संपूर्ण देशभर, संपूर्ण राज्यभर जर भारतीय जनता पार्टीची लाट असेल तर आमच्या दोंडाईच्यात आणि शिंदखेड्यात देखील ती लाट राहील अशा प्रकारचा विश्वास आम्ही या ठिकाणी व्यक्त करणार आहोत. मित्रो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की परवाचा निकाल, बिहार राज्याचा निकाल लागला की तो त्या ठिकाणी अनेकांचा विश्वास बसला नाही, परंतु जेव्हा या ठिकाणी सर्वसामान्यांसाठी ज्यावेळेस कामं होतात त्यावेळेस दोनशे त्रेचाळीस पैकी दोनशे दोन हे एन डी एचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि हा जो झंझावात आहे, हा जो विश्वास आहे, हा आपल्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी पुन्हा एकदा आज आपल्या दोंडाईच्याने हे दाखवून दिल्याने आपण त्यांचा हा एक जल्लोष या ठिकाणी साजरा करणार आहोत. आणि म्हणून आपल्या संपूर्ण शिंदखेडाकरवासियांना देखील आपण विश्वास देऊया की माननीय नामदार साहेबांनी जे काही विकासाची कामं केलेली आहेत त्या ठिकाणी दोंडाईचेकरांनी त्या ठिकाणी विश्वास दोंडाईचेकरांनी त्या ठिकाणी विश्वास दाखवलेला आहे, तोच विश्वास आपण संपूर्ण शिंदखेडावासीय सुद्धा या ठिकाणी दाखवणार आहोत. आणि येत्या काळामध्ये जर या ठिकाणी निवडणूक होत असली तरी सुद्धा आपले सतराच्या सतरा नगरसेवक कसे निवडून येतील यासाठी आज आपण संकल्प करणार आहोत. आणि म्हणून हा संकल्प करण्यासाठी आजची सुरुवात आहे. उद्या आपण उद्या किंवा परवापर्यंत आपण त्या ठिकाणी नारळ वाढवणार आहोत. माननीय मंत्री महोदयांचा वेळ घेतल्यानंतर माननीय मंत्री महोदयांना एक चांगली गोष्ट आहे की दोंडाईचेकरांचा खास आभार यासाठी पण मानेल की आमच्या शिंदखेडेकरांना जास्तीत जास्त वेळ देता येईल आणि म्हणून आमच्या शिंदखेडेकरांशी जास्तीत जास्त सुसंवाद या माध्यमाने होईल. आणि म्हणून त्या ठिकाणी मी खास करून दोंडाईचेकर सर्व जनतेचे देखील खास करून आभार मानतो आणि आमच्या शिंदखेडेकर जनतेला देखील या ठिकाणी विश्वास देऊ इच्छितो की येत्या काळामध्ये माननीय नामदार साहेबांच्या माध्यमाने या ठिकाणी प्रचंड विकास झाल्याशिवाय राहणार नाही आणि खऱ्या अर्थाने आपल्या शिंदखेड्याची ओळख एक अद्वितीय अशा प्रकारचं एक अतिशय सुंदर शहर, अतिशय संपन्न अशा प्रकारचं शहर झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण आता सर्वांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती आहे की भगवा
कार्यालयामध्ये दोंडाईच्याच्या नगरपालिकेच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी उपस्थित असलेले उद्याचे सर्व प्रभागातील सर्व भावी नगरसेवक, उद्याचे आपल्या शहराचे नेतृत्व, उद्याचे होणारे नगराध्यक्ष माननीय Raosaheb Anil Wankhede, D S Girase sir, उपस्थित सर्व उद्याचे सर्व नगरसेवक आणि ज्यांचे ज्या नगरसेवकांच्या साठी आपण प्रयत्नांची पराकाष्ठा दिवसरात्र आपण एकत्र करणार आहोत ते सर्व तोलामोलाचे पदाधिकारी, मान्यवर बंधूंनो, माननीय जयकुमार रावल साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज एक महिना दोन दिवस होतोय आम्हाला प्रवेश करायला भाऊ साहेब सर, तर आमच्या अंगामध्ये देखील अतिशय हत्तीचं बळ, उत्साह संचारलेला आहे. आणि ही निवडणूक जी आहे आम्हाला, मी देखील माझ्या धर्मपत्नीला उमेदवारी मागितली होती, परंतु मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे आधी काम करावे लागते भारतीय जनता पार्टीमध्ये, तर आम्ही निष्ठेने काम करून देखाने दा-, काम करून दाखवणारे कार्यकर्ते आहे. मी अतिशय निष्ठेने सांगतो की आम्ही साहेब माझ्या फक्त प्रभाग आठ नाही, पूर्ण शहरामध्ये पन्नास पन्नास लोक सुद्धा माझे एका मतदार उ-, ओळखीचे आहेत. मी त्या मतदारांना सांगेल की माझ्या भारतीय जनता पार्टीसाठी, माझ्या सतरा नगरसेवकांसाठी तुम्ही मत द्या, माझ्या नगराध्यक्षासाठी बा कमळासाठी मत द्या, अशी विनंती करू, अशी विनंती करेल. येत्या आठ दिवस मी एकसारखं रात्रंदिवस फिरेल. रावसाहेब अनिल वानखेडे या ठिकाणी जे जे नागरिक आहेत हे चांगल्या प्रकारे मला सगळे ओळखतात. आमचे फरीददादा पठाण देखील आहे, रात्री बारा एक वाजता त्यांच्या घरी जातो मी केव्हा बी, की मग मत द्या आम्हाला. इतक्या बेकार म्हणजे मी स्वतःची आपण बडाई न मारता ते सर्वांना माहिती आहे की आपण कोणत्या पद्धतीने चांगलं काम, कार्यकर्त्यांना उत्साह देण्याचे काम आपण केलं पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.